आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बागलाण तालुक्यातील द-हाणे येथे सकाळी साडे दहा वाजता बागलाण वृत्तांत न्यूज पुरोगामी पत्रकार संघ तसेच द-हाणे ग्रामपंचायत तसेच सिटी हॉस्पिटल मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने येथील ग्रामपंचायत कार्यालयात तेथील ग्रामस्थांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी अनेक तरुणांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सिटी हॉस्पिटलचे डॉक्टर सारिका हिरे व त्यांच्या मार्गदर्शनाखाली तेथील डॉक्टर यांनी रुग्णांची तपासणी करून बीपी, शुगर व गोळ्या औषध देऊन कोणाला ईसीजीची गरज भासल्यास तीही सुविधा उपलब्ध करून दिली होती. जर कुणाला शस्त्रक्रियेची गरज भासल्यास विनामूल्य ऑपरेशनची ही सुविधा सिटी हॉस्पिटलने उपलब्ध करून दिली. त्याबद्दल द-हाणे येथील ग्रामपंचायत सरपंच आशाबाई ठाकरे, उपसरपंच दादाभाऊ ठोके, सदस्य शंकर ठोके, संगीता ठोके, रवींद्र माळवे, रत्नाबाई शिंदे, परशुराम पाकळे, भारती पाकळे, सामाजिक कार्यकर्ते आनंदसिंग ठोके, रणजित ठाकरे, शिपाई समाधान ठोके, पंडित महाले यांनी बागलाण वृत्तांत व सिटी हॉस्पिटल मालेगाव यांचे आभार व्यक्त केले. यावेळी बागलाण वृत्तांताचे संतोष जाधव, भगवान पवार, सचिन सोनवणे, भैयासाहेब माळी, शरद गोरे व मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सचिन सोनवणे, सटाणा.